तर नमस्कार मित्रांनो, आज खूप मस्त आणि मजेदार गोष्ट ऐकणार आहोत. तर गोष्टीचं नाव आहे सिंह आणि ससा. तर मित्रांनो, ही गोष्ट खूप जुनी आणि खूप मस्त गोष्ट आहे. तर मित्रांनो, गोष्ट चालू करत आहे सिंह आणि ससा. तर एक भले मोठे जंगल होते. त्या जंगलामध्ये सर्व प्रकारचे प्राणी मोठ्या गुण्यागोविंदाने राहत होते. ते एकामेकांच्या मदतीला लगेच धावून जात. त्यांच्यात आपुलकीचे नाते इतके घट्ट झाले होते की प्रसंगी ते एकामेकांसाठी जीवही द्यायला तयार होते. जंगलामध्ये राजू नावाचा ससा होता. हा इतर सशांसारखा भित्रा नव्हता. शिकारी असो की इतर कुठलाही क्रूर प्राणी असो, त्यांची सूचना हा पळतच जंगलभर देऊन यायचा आणि सर्वांना आधीच सावध करायचा. त्याला स्वतःचे असे कुटुंब नव्हते. त्याचे आई-वडील एका शिकाऱ्याच्या तावडीत सापडले होते. राजू जंगलातील सशांनाच आपले मानायचा. कुणाचे काहीही काम असो, तो आपल्या परीने त्यांना होईल तेवढी मदत करायचा. जंगलात कुठला नवा कार्यक्रम घ्यायचा असेल, कोणाच्याही घरी लग्न असेल तर हा अशा कामांमध्ये सर्वात पुढे असायचा. जंगलात सगळे काही अगदी आलबेल सुरू होते. सगळीकडे आनंदी आनंद होता. मात्र नशिबाला त्याचा हा आनंद पाहवला गेला नाही. एके दिवशी खूप दूरच्या जंगलातून एक हिंस्र सिंह त्याच्या जंगलात आला. आल्याबरोबर त्याने आपल्या गर्जनेने संपूर्ण जंगल दणाणून टाकले. नंतर सिंहाने जंगलातील सर्वांची सभा बोलावली. या कार्यात त्याला धूर्त कोल्ह्याने मदत केली. कोल्हा हा समाजातील त्या लोकांचा प्रतिनिधी आहे जे फायदा पाहून गट बदलतात. कोल्हा प्रत्येक प्राण्याविषयी सिंहाचे कान भरत होता. सभा भरल्याबरोबर सिंहाने आपल्या अटी सांगितल्या. या अटींमध्ये सर्वात महत्त्वाची अट होती की सिंहाला त्याच्या गुहेमध्ये रोज एक शिकार आणून द्यावी, अन्यथा तो सगळ्यांनाच त्रास देईल. सिंहाशी दोन हात करण्याची हिंमत कुणाचीच नव्हती. त्यामुळे शेवटी सर्वांनी निमूटपणे अट मान्य केली. दुसऱ्या दिवशी सकाळीच जंगलवासियांची सभा भरली. सिंहासाठी भोजन म्हणून कोण जाणार यावर चर्चा होऊ लागली. कुणी म्हणाले, म्हातारे आज ना उद्या मरतीलच, तेव्हा अगोदर म्हाताऱ्यांना शिकार म्हणून पाठवूया. यावर काहींनी आक्षेप घेतला की आई-वडिलांना असे आपण मृत्यूच्या दारात ढकलू शकत नाही. काही लोकांनी युक्ती काढली की आपण हे जंगल सोडून दुसरीकडे जाऊया. पण तेथेही सिंह येऊ शकत होता, तर पळून जाणे हा मार्ग नव्हता. वेळ निघून जात होती. इकडे यांचा निर्णय लागला नव्हता. राजूला साऱ्यांचे कळवळलेले चेहरे बघवत नव्हते. शेवटी राजू सगळ्यांना उद्देशून म्हणाला की, आजचा प्रश्न मी सोडवतो, उद्या काय करायचे ते तुम्ही ठरवा. राजूच्या निर्णयावरही बऱ्याच जणांनी आपत्ती दर्शवली. तो सुद्धा त्यांना त्यांच्या लेकरांसारखा प्रिय होता. आपल्याला जाऊन द्यायला कुणी तयार नसल्याचे पाहून राजूला फार आनंद झाला. त्याला वाटले की आपण धन्य झालो. त्याने कसेबसे सर्वांना समजवले. त्याच्या जाण्याने सर्वांना एक दिवसाचा अवधी विचार करायला मिळणार होता. सर्वांनी मोठ्या जाड अंतःकरणाने राजूला निरोप दिला. एवढ्या गोड मुलाशी पुन्हा भेट होणार नाही याचे सर्वांना दुःख होते. वाटेत चालत असताना आपण आजचा प्रश्न तर सोडवला, पण उद्या या साऱ्यांचे काय होईल, उद्या कुणाचा नंबर लागेल याबाबत विचार राजूच्या डोक्यामध्ये नाचत होता. चालता चालता अचानक वाटेत त्याला एक विहीर दिसली आणि त्याच्या डोक्यात एक युक्ती आली. राजू सिंहाकडे गेलाच नाही. तो इकडे तिकडे खूप फिरला, खेळला आणि एकदम सायंकाळी सिंहाकडे गेला. सिंहाला इतका भयंकर उशीर करण्याचे कारण विचारले तेव्हा राजू त्याला म्हणाला की, महाराज, मी इकडे येण्यासाठी खूप आधीच निघालो होतो, पण वाटेत एक दुसऱ्या सिंहाने मला अडवले. तो मला खाणारच होता, पण मी त्याला सांगितले की मी या जंगलाच्या राजाची शिकार आहे. तर त्यावर तो मोठ्या मोठ्याने हसायला लागला. हा का हसतोयस ते मला कळत नव्हते. मी त्याला हसण्याचे कारण विचारले तर लगेच एकदम रागाने मला म्हणाला की मी असताना दुसरा कोणी राजा कसा काय या जंगलाचा राजा एकच मी. ज्याला वाटते की आपण राजा आहो त्याने आधी मला हरवावं आणि नंतर स्वतःला राजा म्हणावं. हे ऐकून सिंहाला खूप राग आला. तो राजूला म्हणाला की त्या सिंहाकडे मला घेऊन चल, आधी त्याला हरवतो आणि नंतर राजा म्हणून तुला खाईन. राजू त्या सिंहाकडे विहिरीपाशी घेऊन गेला. सिंहाने कुठलाही विचार न करता लगेच त्या विहिरीत उडी घेतली. आतमध्ये त्याला दुसरा कुठलाच सिंह दिसला नाही. आत होता फक्त पाणी आणि दाट अंधार. काही दिवस त्या विहिरीतच उपाशी राहून शेवटी सिंहाने प्राण गमावले. राजू मात्र त्यांच्या कुटुंबामध्ये परत आला. सर्वांनी त्याच्या चातुर्याचा खूप कौतुक केले. तर मित्रांनो, या गोष्टीचं तात्पर्य असं आहे की समस्या संकटे जीवनाचा भागच आहेत, त्यापासून पळण्यात मजा नाही. पण शत्रू जेव्हा खूपच शक्तिशाली असतो तेव्हा शक्तीने नव्हे तर युक्तीने त्याचा सामना करायला हवा, कारण नेहमी शक्तीपेक्षा युक्ती कधीही श्रेष्ठ असते. तर मित्रांनो, अशाच नवनवीन आणि मोठ्या गोष्टी जर ऐकायच्या असतील तर मला कमेंटमध्ये सांगा. जर शॉर्ट गोष्टी छोट्या जर तुम्हाला ऐकायच्या असतील तरीही मला कमेंटमध्ये सांगा. तर अशाच गोष्टी नवनवीन ऐकायच्या असतील तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. मी तुमच्यापर्यंत गोष्टी घेऊन येत असतो. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला तुमचा सपोर्ट झाला पाहिजे.